नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक जबरदस्त असा भाग आपल्यासमोर येत आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण असं पाहिलं की सायलीने मात्र आता ठरवलेलं असतं की काही झालं तरी प्रियाला आता धडा शिकवायचा, कारण प्रिया ही ओरडू ओरडू अगदी सायलीला जाळण्यासाठी म्हणत असते की अगं मी माझं अर्जुन सरांशी लग्न होणार आहे आणि सायली तू ही स्वप्नात नाही, तू नक्की माझ्या लग्नाला ये, मी तुला इन्व्हाइट करते, कारण तुला ती माहिती होईल की खरंच मी लग्न करते म्हणून अर्जुन आणि माझं लग्न होतंय म्हणून प्रिया आता अगदी त्या जनता चाळीतसुद्धा येऊन सायलीला सांगत असते, परंतु तरीसुद्धा आपली सायली ठामपणे उभी असते. सायली म्हणत असते की अगं प्रिया, मलाही सांगायची काही गरज नाही, अगं जे काही करायचं आहे ना ते मात्र अगदी शांत राहून सुद्धा करता येते, तू असं काही स्वतःला ओरडून सांगण्याची गरज नाही, तू कितीही मला अगदी जाळण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा मी नाही जळू शकत, कारण अगं माझं अर्जुन सरांशी दुसऱ्यांदा लग्न होणार आहे आणि आमचे डिव्होर्स पेपर जरी तू कोर्टामध्ये सबमिट करते तर हे लग्न दुसऱ्यांदा होतंय, बघतच राहा. म्हणून आता सायली ही प्रियाच्या नाकावर टिचून अगदी जो काही प्लॅन तिने सायली आणि अद्वैत यांच्यासोबत केलेला असतो आणि त्यात चैतन्य आणि कुसुम यांची तिला मदत होते. त्यानंतर मात्र आता जो काही संगीताचा कार्यक्रम असतो आणि त्या संगीताच्या कार्यक्रमामध्ये मात्र त्या अगोदर सायली एका वेटरच्या साडी आणि त्या वेशामध्ये तेथे येते, तोंडाला मास्क वगैरे लावलेलं असतं म्हणून सायलीला कोणीही ओळखत नाही, परंतु आता मात्र सायलीला ओळखलेले नाही. आणि जेव्हा आता डान्स सुरू होतो तेव्हा आता प्रिया तर इतकी इथं खुश होऊन मिरत असते आणि रम्यासोबत ती गप्पा करत असते, परंतु आता तिलाही माहिती नसतं की सायली आता येथे कशी आली आणि जे काही तिच्या हातावर मेहंदी रंगली नाही म्हणून आता पूर्णाजीला सुद्धा अगदी धक्का बसतो की प्रियाच्या हातावर मेहंदी का रंगली नसेल, म्हणून पूर्णाजीला खूप मोठा असा अपशकुन झाल्याचा घडणार आहे म्हणून त्यांना टेन्शन असतं. परंतु जेव्हा मात्र आता सायली ही स्टेजवर नाचायला येते, अर्जुन लांब लांब असा प्रिया आहे म्हणून तो पळत असतो, परंतु तो स्पर्श त्याला अगदी जाणवल्यासारखा होत असतो. आणि जेव्हा आता सायली तो बुरखा बाजूला काढते तेव्हा मात्र त्याला आपली सायली ओळखते आणि अर्जुनला इतका आनंद होतो. आपला अर्जुन अगदी इतका आनंदी होऊन आपल्या सायलीसोबत डान्स करायला तयार होतो. परंतु मित्रांनो मात्र आता इकडे प्रिया आता अगोदर नागराजशी बोलत असते आणि नागराजशी बोलता बोलता मात्र इकडे रविराज काका तर घरी इकडे लग्नाला येण्याची तयारी करत असतात. प्रतिमा आत्या आणि रविराज यांची आणि नागराज यांची दहा म्हणजे इकडे येण्याची खूप अशी आवरासावर सुरू असते आणि त्याच वेळेस मात्र नागराज हा प्रियाशी अगदी फोनवर बोलत असतो. प्रिया म्हणत असते की अहो नागोबा कधी येत आहे तुम्ही, किती उशीर होतोय, येथे संगीताचा कार्यक्रमसुद्धा सुरू होतोय. तेव्हा मात्र आता नागराज म्हणत असतो की हे बघ, तू इतकी बावरून जाऊ नको आणि हे बघ, जर मी सगळ्यांना हे तुझं सत्य सांगितलं तर मात्र तुझं अवघड होईल.
सांगितलं होतं की सुभेदारांची प्रॉपर्टी माझ्या नावावर करून दे तरच मी तुला या लग्नासाठी परवानगी देईल, परंतु तू काय केले, तू तर माझ्यासोबत खोटं बोलली आणि नागराजला सुद्धा तू खोटं बनवते आणि महिपतला सुद्धा काही जुमानत नाही आणि स्वतः मात्र आता लग्न करते. तेव्हा आता नागराज जे बोलत असतो तर ते आता रविराज काकाने पूर्णपणे ऐकलेलं असतं. तेव्हा रविराज काकाला आता हे ऐकल्यानंतर धक्का बसतो, कारण तो आता पूर्णपणे ऐकून घेण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा मात्र आता नागराज म्हणत असतो की हे बघ प्रिया, मी तुला अनेक वेळा सांगितलं होतं की हे जे काही आयत्या बिळावर तू बसली ना आणि महाराणी होण्याचं स्वप्न पाहते ते केवळ आणि केवळ माझ्यामुळे, हे लक्षात ठेव. अगं किल्लेदारांची प्रॉपर्टी तर तू माझ्या नावावर केलेली नाही, परंतु तिकडे सुभेदारांची सुद्धा प्रॉपर्टी तू हिसकावायला पाहते, म्हणजे तुला आम्ही हे यामध्ये सामील करून कोणी घेतलं होतं आम्ही ना, आणि याचं जे काही अगोदर क म्हणजे हे प्रॉपर्टी हिसकवण्यासाठी आम्ही जे काही प्रयत्न केले तर ते कुणामुळे केले हे तुला माहितीच आहे. त्यामुळे आता मात्र तू लग्नाला जरी तयार झाली असली तरीसुद्धा मी ऐनवेळेस हे लग्न थांबवू शकतो, कारण तू रविराज किल्लेदार यांची मुलगी नाही तर खोटी प्रिया आहे आणि खोटी तन्वी आहे. हे जर मी सर्वांना सांगितलं तर मात्र आता सर्वांसमोर एक असा धक्का बसेल. तेव्हा मात्र आता रविराजला हे ऐकल्यानंतर खूप मोठा असा धक्का बसतो आणि तेवढ्यात तेथे प्रतिमा आत्यासुद्धा येते. तर रविराज काका प्रतिमा आत्याला शांत राहायला सांगतात. नागराज जे काही बोलत आहे ते सर्व आता प्रतिमा आत्या आणि रविराज काका यांनी ऐकलेलं असतं आणि आता त्यांना मात्र आपली तन्वी कोण आहे याचा उलगडा माहिती करून घ्यायचा असतो. तेव्हा नागोबा पुढे हा प्रियाला म्हणत असतो की हे बघ, त्यांची खरी तन्वी कोण आहे हे सत्य जर त्यांच्यासमोर आले तर मात्र अवघड होईल, कारण त्यांची तन्वी ही जी सायली आहे आणि त्या सायलीला आज मात्र ते झुगारून तुझं आणि अर्जुनचं लग्न लावतात, या यांना त्याचा खूप असा पश्चाताप होणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेव. तेव्हा आता रविराज काका आणि प्रतिमा आत्या यांच्यासमोर येतं की आपली खरी तन्वी ही सायली आहे आणि आता मात्र त्याचा उलगडा हा व्हायलाच हवा. म्हणून आता इकडे लग्नामध्ये सर्वजण आता इतके प्रतिमा आणि रविराज काका धक्क्यानेच तिकडे यायला निघतात, कारण त्यांना प्रिया किती खोटी आहे याचं सत्य समजलेलं असतं आणि आपण आपल्या खऱ्या सायलीला घराच्या बाहेर काढून आणि त्या प्रियाची साथ दिली आणि सुभेदारांच्या कुटुंबाची सुद्धा साथ दिली.
नमस्कार मित्रांनो.
पूर्णाईला सुद्धा आपली तन्वी कोण आहे हे ओळखलं नाही, म्हणून आता रविराज काकांना खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर मात्र आता ते हे लग्न थांबवण्यासाठी इकडे यायला निघतात, पण त्या अगोदर मात्र आता सायलीचं जो काही संगीताचा कार्यक्रम डान्सचा झालेला आहे तो अर्जुनसोबत झालेला आहे हे बघून मात्र आता पूर्णाई आणि प्रताप अगदी भडकून उठतात. तेव्हा आता सायली म्हणत असते की हे बघा पूर्णाजी, माझ्यावर विश्वास ठेवा, जे काही झालेलं आहे, आम्ही माझं आणि अर्जुन सरांचं लग्न झालं होतं, परंतु ते लग्न असं झालं होतं की त्या लग्नात कोणतेही विधी झाले नव्हते, ना हळद होती ना मेहंदी होती आणि ना का कोणतेही विधी, फक्त आम्ही देवाच्या साक्षीने लग्न केलं होतं आणि आता हे लग्न होतंय केवळ तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने. तेव्हा पूर्णाई म्हणत असते की अगं तुझी हिंमत कशी झाली आमची सून म्हणून येथे येण्याची, तुला तर येथे येण्यासाठी आम्ही सक्त मनाई केली होती, तरीसुद्धा तू येथे आली, तुझी हिंमतच कशी झाली. तर प्रतापसुद्धा खूप रागवतो. तेव्हा आता सायली प्रेमाने या दोघांना समजावते की पूर्णाजी, आई आणि बाबा प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्ही जे काही करता ते खूप चुकीचं करतात, त्याने अर्जुन सरसुद्धा खुश नाही राहू शकत. तर पूर्णाजी म्हणत असते की अगं अर्जुनने तर मला वचन दिलेलं आहे की तो त्याच्या तन्वीशी लग्न करील, मग तू हे वचन कसं मोडू शकते. तर सायली म्हणत असते की हो ना, अहो अर्जुन सरांनी कितीही वचन दिलं तन्वीशी लग्न करण्याचं, परंतु तुमची खरी तन्वी कोण आहे हे सत्य मात्र अगोदर शोधून काढा आणि मग अर्जुन सरांचं लग्न तन्वीशी करा. तेव्हा आता पूर्णाजी खूप अशी भडकलेली असते आणि आता प्रियाचा तर खूप असा जळफळाट होतो. प्रिया लगेच पुढे येते. प्रिया म्हणत असते की सायली तुझी हिंमत कशी झाली येथे येण्याची, म्हणून सनकने एक कानामागे जेव्हा आता सायली द्यायला लागते तर नंदिनी आहे तर ती नंदिनी आपल्या सायलीशी पाठीशी उभी राहते आणि प्रियाला चांगला धडा शिकवते. परंतु त्याच वेळेस मात्र आता एक खूप मोठा असा सत्याचा उलगडा झालेला असतो, कारण आता अर्जुनला माहिती असतं की त्याची खरी तन्वी कोण आहे आणि आता तो सुद्धा त्याला बोलण्यासाठी एक खूप अशी साथ मिळणार असते. कारण जे रविराज काका आणि जे हे प्रतिमा आत्या आहे तर ते ऐनवेळेस तेथे येतात. तेथे आल्यानंतर मात्र आता रविराज काका म्हणतात की पूर्णाजी अगं आपण खूप मोठी एक चूक करतोय, अगं जिला आपण घराच्या बाहेर काढलं आणि जिच्यावर विश्वास ठेवून या लग्नासाठी तिला हे जे स्वप्न होतं तिचं ते स्वप्न म्हणजे आपण पूर्ण करतोय, कारण ती मुलगी एक आपल्याला खूप मोठा असा धोका देते. अगं पूर्णाजी ती आपली ही तन्वी नसून ती प्रिया आहे आणि ती मधुबनच्या आश्रमात राहत होती, परंतु हे प्रॉपर्टी घेण्यासाठी आपल्याशी इतकं खोटं नाटक तिने केलं, आपल्या भावनांशी खेळली आणि माझ्यासुद्धा भावनांशी खेळून इतकं फसवलं. लाज वाटते मला तिला मुलगी म्हणण्याची सुद्धा, कारण ती माझी मुलगी नव्हतीच म्हणून ती असं खोटं वागली. जर ती माझी मुलगी असती तर ती असं खोटं वागली नसती आणि सायली ही माझी मुलगी आहे हे पुराव्यासह आता आपल्याला लवकरच सिद्ध करावे लागेल. तेव्हा आता सायलीच्या पायावर जी काही तुळशीपत्राची खूण असते तर ती तुळशी तुळशीपत्राची खूण आता सर्वांसमोर एका सत्याला अगदी न्याय देणार असते. कारण आता रविराज काकांनी जे काही घडलेले आहे, जे सांगितलेले आहे ते सर्व सत्याचा उलगडा आता होतो. तर अर्जुन म्हणतो की हे पग पूर्णाजी, तू जे वचन माझ्याकडून घेतलं होतं ते वचन मी मोडलेलं नाही. मला तन्वीशी लग्न करायचं वचन तू घेतलं होतं ना, मग तुझी तन्वी कोण आहे? तर तुझी तन्वी ही सायली आहे. अगं आपण सायलीला ओळखण्यात चूक केली खरंच, परंतु जे काही देवाच्या साक्षीने होत होतं आणि जे काही होत होतं ते अगदी देवाच्या मनाप्रमाणे होत होतं. म्हणून आता योग योगाने सुद्धा सायली किती खंबीर बनली आणि आज मात्र तिच्या प्रेमासाठी लढायला ती तयार झाली. म्हणजे पूर्णाजी, अगं या प्रियाने धोका दिला, अगं ही कधीही आपली तन्वी नाही होऊ शकत. तेव्हा आता रविराज काका सर्वांना सांगतो की मी नागराज आणि ह्या प्रियाचं बोलणं अगदी सर्व काही ऐकलेलं आहे आणि आपल्या सायलीच्या पायावर जी तुळशीपत्राची खूण आहे तर तीच खूण या प्रियाने टॅचू काढून अगदी बरोबर हुबेहूब रंगवण्याचा तिने प्रयत्न केला. परंतु आज मात्र प्रिया सर्वांसमोर जी काही तुळशीपत्राची खूण आहे तर साखरपुर म्हणजे ह्या लग्नाच्या कार्यक्रमात ती तिची जी टॅचू काढण्याची खूण आहे तर ती काढण्याची राहिलेली असते. म्हणून आज तिच्या पायावर ते तुळशीपत्राची खूण नसते. म्हणून आता सर्वांसमोर एक सत्याचा उलगडा अगदी झालेला असतो आणि या लग्नामध्ये एक खूप मोठं असं सरप्राईज आणि धमाका ओढून सायली ही तन्वी आहे सत्य आलेलं असतं आणि आपल्या सायली आणि अर्जुनचं लग्न अगदी थाटामाटात होणार असतं. अर्जुनसुद्धा खूप खुश असतो आणि जे काही विधी आहे ते सर्व काही आता सायलीसोबत म्हणजे आपल्या तन्वीसोबत त्याचे घडतात. म्हणजे देवी आईने सुद्धा आता साक्षात अर्जुन आणि सायली या दोघांना एकत्र आणलेलं असतं, कारण अर्जुनची सायली हीच त्याची तन्वी आहे हे आता रविराज काकांना या लग्नाच्या दिवशी समजतं. म्हणून रविराज काका एक सनकनी प्रियाच्या कानामागे देतात आणि तू असं जे काही वागली ना ते माफीसुद्धा करण्याच्या लायकीचं नाही. अगं प्रिया, तू असं वागायला नको होतं. एका बापाच्या भावनांशी तू खेळली आणि एका आईशी. तेव्हा प्रतिमा आत्या म्हणत होते की मी माझा कधीही या मुलीवर विश्वास नव्हता, कारण माझं मन नेहमी सांगायचं की सायलीशी माझं काहीतरी नातं आहे म्हणून. कायम मला सायली ही माझी मुलगी असल्याचा भास व्हायचा. ती जवळ आल्यानंतर मला त्या प्रेमाच्या भावना दाटून यायच्या. म्हणून आज ह्या प्रियाबद्दल मला कोणत्याही अशा भावना दाटून येत नव्हत्या आणि आज मात्र मी माझ्या सायलीशी खंबीरपणे उभी राहायला तयार आहे. तेव्हा आता प्रतिमा आत्या आणि रविराज काका यांनी सायली आणि अर्जुनच्या लग्नाला अगदी आशीर्वाद दिलेला असतो आणि सर्वांसमोर आता या प्रियाचं भांडं फोडलेलं असतं. तेव्हा आता इकडे रविराज काका यांना वाईट वाटतं की आपला सक्का भाऊसुद्धा आपल्या पाठीत इतका खंजीर खुपसू शकतो. तेव्हा मात्र आता नागराजला सुद्धा त्याच्या पापाची शिक्षा रविराजने द्यायची ठरवलेली असते. परंतु आता प्रियाचा इतकाही ऐकून जळफळाट होतो, नक्की काय करू आणि काय नाही. प्रियाची अवस्था होते, कारण सर्व काही पुरावे आता प्रियाच्या विरोधी सर्वांच्या समोर आलेले असतात आणि आता सुभेदारान फॅमिलीसमोर जेव्हा हे सत्य येतं की प्रियाने आपल्याला फसवलं तेव्हा पूर्णाजी एक सनकनी प्रियाच्या थोबाडीत देते आणि प्रिया चालती हो, तुझं तोंडसुद्धा आम्हाला दाखवू नको असं म्हणत असते. तेव्हा आता प्रियाला इतका जळफळाट होतो आणि ती रागाने सायलीकडे पाहत असते. परंतु नंदिनी आणि जे काही कला आणि अद्वैत या सगळ्यांनी क आपल्या सायली आणि अर्जुन यांना एकत्र येण्याची जी साथ दिलेली असते आणि कायम मात्र ते आपल्या सायलीशी खंबीरपणे उभे राहतात. तेव्हा मित्रांनो, आता या लग्नामध्ये आता सायली हीच तन्वी आहे या गोष्टीचा धमाका आला सर्वांसमोर तो. तेव्हा आता पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.